नमस्कार, मी प्रशांत मधुकर कुरे, राहणार चिंचवड, पुणे. अ, माझे वडील मधुकर कुरे यांना पंधरा दोन हजार पंधराला हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर तेव्हापासून आजपर्यंत त्यांना, आजपर्यंत म्हणण्यापेक्षा एक दोन महिन्यापूर्वीपर्यंत त्यांना गोळ्या वगैरे सगळे व्यवस्थित घेत होते ते ॲलोपॅथीच्या. तरीसुद्धा त्यांना रक्तात मिठाचं प्रमाण कमी होणे, लघवीला त्रास होणे, म्हणजे रात्रीचं अपरात्री किती वाजता उठून लघवीला जाणे, घाम फुटणे भरपूर, असे त्रास व्हायचे. झोप कमी झाली होती त्यांची खूप, असे त्रास होत होते. त्याच्यानंतर आम्ही सतीश सरां Dr. Satish Thube sir यांचा यांना भेटलो, त्यांचा सल्ला घेतला, त्यांचे गोळ्या, औषधं, त्यांचे पथ्य त्यांनी सांगितलेली आयुर्वेदिकमधली, ती सगळी व्यवस्थित फॉलो केल्यानंतर आता महिन्यात महिन्याभरात भरपूर चांगला रिझल्ट आलेला आहे. त्याच्यात त्या त्या म्हणणं असं आहे की ॲलोपॅथीच्या गोळ्यांमुळे माणूस पूर्ण बरा होत नाही, ते चालूच राहतं. त्यातनं पूर्ण बरं होण्यासाठी ते गोळ्या बंद करणंच हाच उपाय असा दिसतोय की ते गोळ्या बंद केल्यानंतरच माणूस बरा होऊ शकतो, कारण त्या गोळ्यांनी सवय लागते शरीराला पण एक, आणि आपली जीवनपद्धती थोडीशी सुधरली तरी भरपूर तोही फरक आहे. आ पथ्य वगैरे पाळणं तेही त्यातला एक भाग आहे, जसं सतीश शुभे सरांनी सांगितलं होतं. आत्ता त्यांना एक महिना महिना दोन महिन्यापूर्वी अचानक त्यांचा पाय सुजला होता. ते रोज फिरायला जायचे सकाळचे, अचानक पाय सुजून त्याच्यात पूर्ण असं पाणी, थोडक्यात पस झाला होता पूर्ण. ते डॉक्टरांनी तो पस ऑपरेशन करून काढला काढला पण तरी पण काय पायाची सूज जात नव्हती, त्यांना चालताही येत नव्हतं नीट. त्याच्यानंतर सतीश सुबे सरांचा सल्ला घेतल्यानंतर त्यांची गोळ्या आपण बंद केल्या आणि आयुर्वेदिक गोळ्या चालू केल्या. त्यांचा आहारात बदल केले सतीश सरांनी सांगितल्याप्रमाणे. आता त्यांचा पाय जवळजवळ नव्वद टक्के सूज गेलेली आहे, चालतायत ते व्यवस्थित आणि भरपूर फरक पडला. रात्री अपरात्री उठणे ते पूर्ण बंद झालेले आहे त्यांचं, लघवीला वगैरे उठायचे ते रात्रीचे. या गोष्टीचा सध्या इतका फरक पडलेला आहे, भरपूर रिलीफ मिळाला आहे त्यातनं त्यांना थोडक्यात.
हा विषय आहे. त्याच्यानंतर माझा विषय, मलाही दोन हजार तीनपासनं Varicose Veins त्रास होता आणि त्याच्यानंतर मी सरांकडं एक सात आठ वर्ष उपचार केले, पण त्यातनं काही उत्पन्न मलाही मलाही रक्तपातळ होण्याचीच गोळी चालू केली होती डॉक्टरांनी. त्याच्यानंतर सरांना भेटल्यानंतर सरांनी माझ्यात आहारात बदल केले, टाईम माझं टाईम मॅनेजमेंट, थोडक्यात जेवणाचं टायमिंग काय करायचं काय ठेवायचं हे सगळं सांगितल्यानंतर आता मी पूर्णपणे व्यवस्थित आहे त्याच्यातून. त्याच्यानंतर माझ्या माझ्यावर जो उपचार झाल्यानंतर मला जो फरक पडला म्हणूनच मी सतीश सरांकडे त्यांच्या माझ्या वडिलांसाठी मी गेलो. त्याच्या त्यासाठी पणही खूप फरक पडला त्या आजारावर, जो त्रास होता त्यांना. त्यासाठी मी सतीश सरांचे खूप खूप आभार मानेन. धन्यवाद.